ऐसी सुभान आए, आए ऐसी शान, जिसकी न भगवान शंकराची आराधना आपण सगळी मंडळी करा. बोलण्यासारखं भरपूर आहे. हे दुश्मन घड्याळ रुक नाही रहा है. मला पुढे जायचंय. वातावरण छान आहे, तुम्ही फ्रेश आहात, पण वेळेच्या पुढे जाणं बरोबर नाही, आहे का नाही? वेळेत थांबावं माणसानं. आज म्हणून जेवढी आरा जेवढा शिवनामाचा जप करता येईल तेवढा जप करा. तेवढी चालता बोलता उठता बसता म्हणत राहा, आहे का नाही? जसं शेजारणीला शाप देत राहता का नाही कुठं बी, तसं म्हणत राहायचं, देवाचं नाव घेत राहायचं, भगवंताचं भजन करा. थोडा आवाज द्या दाजी, वाढवा जरासा आवाज. दाजीच्या तोंडावर अजिबात हावभाव नाहीत काही, कायच लोड घेऊन बसले काय माहित. लग्न झालं का दाजी? नाही? अहो मग एवढा ताण घ्यायला कशाला तुम्ही? असं फ्रेश बसा ना, जरा लक्ष द्या माझ्याकडे. आज हा पवित्र असा दिवस आहे आणि तुमच्या सर्वांच्या दर्शनाचा योग आला. जाता जाता एकच सांगेन, चांगलं वागा, चांगलं राहा, पवित्र तुळशीची माळ गळ्यामध्ये घाला, देशाधर्माबद्दल स्वाभिमान बाळगा, व्यसनापासून दूर राहा, भ्रूण हत्या थांबवा, लहान मुलाबाळावर चांगले संस्कार टाका. लेकरं गोड आहे तुमच्या गावातले, त्यांना संस्कारित बनवा. बस एवढं जाता जाता बोलतो. आणि आज नाना भाऊनी मला फोन केला आणि नाना भाऊंच्या कसं काय हो म्हणलो मी, मलाही माहीत नाही. आज शिवरात्री आहे ना, आणि शिवरात्रीला असं सहजच येणं, पण त्यांचा फोन आला आणि मी हो म्हणून गेलो. आणि ते म्हणले बरं झालं महाराज तुम्ही आता येणार आहे आमच्याकडं, म्हणून हा योग तुमच्या दर्शनाचा आला. आणि आज धुरपता माईचा वाढदिवस आहे, म्हणून त्यांच्याबद्दल आपण एकच बोलू, आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, माझी आस कळा हरीच्या दासा, कल्पनेची बाधा न हो कोणी काळी, ही संत मंडळी सुखी असो. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या सर्वांनी.
आज त्यांचं सौजन्य आहे ना कीर्तनाचं, म्हणून कुठे आहेत त्या माय, कुठे आहेत दुर्पता माय? बुलढाणा, दुर्पता माय बुलढाण्याला, बरोबर आहे का नाही? आहे का मुलगी आहे का त्यांच्या आई आहे का? बरं जाऊ द्या, फोन करून सांगा महाराजांनी तुमचं नाव घेतलं म्हणा दोन चार वेळेस, आहे का नाही? पुन्हा नाना भाऊसाठी एकदा टाळ्या वाजवा जोरदार. त्यांना फोन केला, त्यांच्यामुळं त्यांच्याकडूनच सौजन्य आहे का नाही, त्यांना धन्यवाद देतो. आता ते पुन्हा एकदा सांगेल, अशा कार्यक्रमाला मदत करत चला. आता ते तेवढं देऊन बी म्हणले नाही बरं नाव घ्या म्हणून, मी माझ्या मनानं घेतो. आता त्याचं नाव ऐकल्यावर एखाद्याच्या पोटात गोळा उठल, माझा नाव इलाज आहे त्याला. आता मी करू काय, तुला मळमळ होऊ दे, उलट्या होऊ दे, चक्कर येऊ दे, मला काय गरज नाही, तू दे तू घेतो, मला काय हा मला काय वावड आहे का काय काय ना महाराज, बाप दाखव नाही तर श्राद्ध घाल, बरोबर आहे ना? दे नाही तर सहन कर. बरं एवढं देऊन बी म्हणले नाही नाव घ्या, ते जे अकरा देतं ते लय बेजार करतं. अकरा रुपये वर्गणी देणार, पाहुण्या रावळ्या सगट पंक्तीला जेव्हा येणार, तांब्यात बुंदी घालून कुत्र्याला वाढण नेणार, आणि पुन्हा हिशोब विचारायला तयार होणार, किती उरले त्याला म्हणायचं तू अकरा घेऊन जाय, आम्ही उरलेल्याचं पाहून घेऊ, जाय इथून निघ. लय चौकशा करतात काय माणसं. महाराज येऊन होता पाहिजे, पखवाजात येऊन होता पाहिजे, माईक येऊन होता पाहिजे, साऊंड इकडं पाहिजे होता, भोंग्यात इकडं पाहिजे होता, भोंग्याच घेऊन जाय तुझ्या घरी, येऊ नको पुन्हा. काय चौकशा करतात. चांगल्या कामाला प्रतिसाद द्या, प्रतिक्रिया देण्यापेक्षा प्रतिसाद द्या. कोणी बी चांगलं काम करत असेल ना त्याला आडकाठी घालू नका, कोणी करू. तुका म्हणे सत्यकर्मा व्हावे साह्य, घातलिया भय नरका जाणे. श्रीमंती ती आहे, भाकरी बरोबर भूक असावी, अंथरुणाबरोबर झोप असावी, आणि श्रीमंती बरोबर दान असावं. हा जगातला एक नंबरचा श्रीमंत आहे. भाकर आहे भूक नाही दरिद्री, अंथरुण आहे झोप नाही दरिद्री, पैसा असून दान करत नसेल तर दरिद्री आहे. काय जाळायचं का त्याच्या पैशाला सांगा? देत नसेल तर काय फायदा आहे त्याच्या पैशाचा? म्हणून माझी विनंती आहे, या कार्यक्रमाला मदत करा. आणखी एखादा कार्यक्रम गावात असेल तर त्यालाही मदत करा. सगळ्यांनी सामील व्हा, सगळ्यांनी एकत्रित या, संघटित या आणि सगळ्यांनी सामील होणं हा उत्सव पार पडत चला. पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांना धन्यवाद देतो. हे बघा, अं, परत आल्यावर अजून जास्त वेळ गेला, आता वेळेच्या पुढे जाणं. हा संत काय आज मला माहिती संत हा सेना मा पण आज निमित्त काय नाही नक्की माहित आहे का तुम्हाला? बरोबर आहे. म्हणजे संत सेना महाराजांचा बद्दल आपल्याला माहिती आहे, नावी समाजामध्ये महाराजांचा जन्म झाला, पण पांडुरंगाचे निश्चिम भक्त होते. प्रत्येक एक एका जातीत संताचा जन्म झाला, अशी एकही जात नाही का त्या जातीत संत नाही. भगवान बाबाचा जन्म जाती वंजारी कुळामध्ये झाला, बरोबर आहे का नाही? वंजारी कुळात भगवान बाबाचा जन्म झाला, तसं नावी समाजामध्ये भगवान शंक सेना ना महाराजांचा जन्म झाला. पण हे सगळे सर्व सर्व कोणत्याही जातीतले संत असू द्या, पण त्यांचा देव एकच होता.
त्यांचा देव एकच होता, हे महत्वाचं आहे का? म्हणून म्हणून पुन्हा एकदा संत सेना महाराजांच्या चरणी नतमस्तक होतो, सद्गुरू भगवान बाबाच्या चरणी नतमस्तक होतो. भगवान बाबांना लक्ष देऊन ऐका, शिकवण दिली समाजाला. कोणती? एक निर्व्यसनी जगा आणि दुसरं एकरिका पण पोरं शिकवा. बरोबर आहे ना? आज ते उपजिल्हा अधिकारी इथं बरोबर आलेले आहेत ना, शिक्षणामध्ये ताकद आहे. म्हणून पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांना या ठिकाणी धन्यवाद देतो. सर्वांच्या चरणी सेवा समर्पित आणि या ठिकाणी वाणीला विराम. ज्ञानेश्वर.
पंढरीनाथ भगवान की जय.
सज्जन हो, आज आपल्या महावैष्णव मेळाव्याचा दुसरा दिवस आणि दुसऱ्या दिवसाची पहिल्या सत्राची सेवा हरिभक्तपरायण सोपान महाराज शास्त्री हिंगोली यांच्या सुश्राव्य अशा वाणीमधून, अमृतमय वाणीमधून आपण श्रवण ऐकलं. हे तो एक संतापाई लाभ पायी उत्तम संत प्रकरणातील हा अभंग घेऊन बाबांनी अगदी उत्कृष्ट एकदम सर्वांना समजेल अशा साध्या भाषेत, सगळेजण खाली बसा, दर्शन नंतर घेऊया,
ए पन्नास पन्नास रुपये घेऊन जा बरं, लय गर्दी लावली तुम्ही.
इन बाई बसा, सुंदर असं मार्गदर्शन त्यांनी केलं आणि आपल्यापर्यंत पोहोचले. मी सर्व साधकांच्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो आणि या नामसप्तासाठी, या वैष्णव मेळाव्यासाठी अकोल्याचे उपजिल्हाधिकारी माननीय श्री विश्वनाथजी घुगे साहेब इथे उपस्थित आहे. तदनंतर हबप श्री भगवान महाराज मुंडे धोत्रानंदई हे सुद्धा उपस्थित आहेत, नुसतेच उपस्थित नाही. हा, संपत्ती आणि दया दोन्ही वस्ती आली एके ठाया, ह्या न्यायाप्रमाणे त्यांचं योगदान या वैष्णव मेळाव्यासाठी पाच हजाराचं आहे. एकदम जोरदार टाळी वाजवा.
तदनंतर माननीय श्री भरत शिंदे पोलीस पाटील पाडळी शिंदे यांचं सुद्धा इथे आगमन झालेलं आहे. माननीय श्री गोरखनाथ बाबा गायके मलकापूर पांगरा यांचं सुद्धा इथे आगमन झालेलं आहे. तसेच हरिभक्त परायण मृदंगाचार्य भुजंग महाराज काकड वाकी यांचं सुद्धा इथे आगमन झालेलं आहे. तदनंतर शिवानाना शिंदे पाडळी शिंदे यांचेही इथे ते उपस्थित आहेत आणि डोडऱ्याहून बरीचशी हरिभक्त परायण मंडळी इथे उपस्थित आहे. मी सर्वांचं शब्द सुमनाने सर्वांचं अगदी आणि तुम्ही बसलेले इथे सर्व सर्वांचं शब्द सुमनाने स्वागत करतो. आणि आता यानंतर बारीक लक्ष द्या. हो, आता यानंतर आपल्याला फराळची व्यवस्था केलेली आहे. मी कालपासून सांगतो, फराळाचं जे सौजन्य आहे सौ शोभाताई विश्वनाथ घुगे महार चिकणा, अगदी दोनही दिवसाचा आणि दोन्ही वेळचं फराळ या माऊलीने आपल्याकडे घेतलेलं आहे. एका जोरदार टाळी वाजवा. फराळाचं झाल्यानंतर आपला आज दिंडी सोहळा आहे. सर्वांनी बहुसंख्येने दिंडी सोहळ्याचा आनंद आपल्याला घ्यायचा आहे. संपूर्णपणे नामगजरामध्ये हा दिंडी सोहळा इथून निघणार आहे आणि इथे हरिपाठ होणार आहे. आणि तदनंतर म्हणजे रात्री आठ ते दहा हरिभक्तपरायण ब्रह्ममूर्ती बिभीषण बाबा ठाकूर डोंबिवली मुंबई यांचं सुश्राव्य असं हरिकीर्तन होणार आहे. आणि ह्या हरिकीर्तनाचा लाभ घेण्यासाठी बहुसंख्येने उपस्थित राहायचे. आणि आज संध्याकाळी दहा ते तीन
ते बाबा
सर्व भजनी मंडळ मलकापूर पांगरा यांचा हरिजागर होणार आहे, याची नोंद घ्यायची.
एक ग्रुप फोटो घ्यायचा म्हणते बाबा सोबत. मला म्हणलं पटकन एका मिनिटात व्हा फक्त. हा हा, मी आता फोटो नाही घेत.